अखंडपणे काम करतीये. कुठेही काही तांत्रिक व्यत्यय येऊ नये यासाठी संजय कदम, शेखर पाटील, त्याचबरोबर अशोक रामाणे, Sachin पाटील, अनिकेत शेळके, माणिक जकाते हे सगळेजण काम करतायत. आदित्य कांबळे ड्रोनची व्हिज्युअल्स आपल्याला दाखवत आहेत. तर सदाभाऊ जाधव, Sachin पोरे, कुणाल लोणे, आदित्य कांबळे, सनी लोखंडे, रणजित बागल, अमोल कवाळे, भगवान पोवार हे कॅमेरामन या ठिकाणी काम करतायत. तर बी न्यूजचे सुनील ठाणेकर, प्रशांत आरेकर, विश्वास कोरे, दीपक सूर्यवंशी, राहुल जगताप, प्रथमेश कात्रट हे कॅमेरामन सुद्धा या मिरवणुकीचं वार्तांकन करण्यासाठी झटत आहेत. बी न्यूजची संपूर्ण टीम दरवर्षीच कोल्हापूर शहरातील, जिल्ह्यातील प्रत्येक घटनेचं वार्तांकन करून ते आपल्यापर्यंत दैनंदिन बातम्यातून पोचवत असते. पण नवरात्र असो किंवा गण गणेशोत्सव असू दे, अशा विशेष कार्यक्रमांचं थेट प्रक्षेपण करतानाही हे सर्व तंत्रज्ञ अहोरात्र कष्ट घेत असतात. आपण आता महाद्वार रोडवरील ही दृश्य बघतो आहोत. बिनखांबी गणेश मंदिर परिसरामध्ये पुन्हा एकदा आता जल्लोष सुरू झालेला आहे.
मिरवणुकीमध्ये असे काही हौसे नवसे कार्यकर्ते असतात ज्यांना थोडंसं स्वतःकडे लक्ष वेधून घ्यायचं असतं, त्यामुळे मग कधी कोणाच्या खांद्यावर बसून तर कधी ट्रॅक्टरवर उभारून ही मंडळी नाचत असतात. यावर्षीच्या गणेशोत्सवावर आगामी विधानसभा निवडणुकीचा प्रभाव आहे, त्यानंतर महापालिका निवडणुका होतील असा अंदाज आहे. त्यामुळं यावर्षीच्या गणेशोत्सवाचा उत्साह थोडा वाढला आहे आणि त्यामुळेच यावेळी आपण बघितलं तर गणेशोत्सवाच्या कालावधीमध्ये कोल्हापूर शहरात इतक्या कमानी लागलेल्या होत्या आणि प्रत्येक कमानीवरती वेगवेगळ्या नेत्यांच्या छबी झळकत होत्या, कारण सगळ्यांनाच पुढची निवडणूक एनकॅश करायची आहे. त्यामुळे यावर्षी गणेशोत्सवामध्ये अनेक मंडळांना सुद्धा चांगले दिवस आलेले आहेत. एक प्रकारे यावर्षीचा गणेशोत्सव म्हणजे सुगीचा काळ म्हणता येईल. आज सुदैवानं वरुण राजानं सुद्धा कृपा केलेली आहे. आज सकाळपासून पावसानं पूर्ण उघडीप दिली आहे, रस्ता कोरडा आहे, त्यामुळे हे सगळे कलाकार, सगळे कार्यकर्ते मोठ्या उत्साहानं, जरा जास्तीच उत्साहानं या मिरवणुकीमध्ये सहभागी आहेत. बाजीप्रभू देशपांडेंच्या रूपातील हा कार्यकर्ता, हा मावळा या ठिकाणी आहे. दांडपट्टा हा आपला एक पारंपरिक खेळ छत्रपती शिवरायांच्या काळापासून चालत आलेला आणि या दांडपट्ट्याची प्रात्यक्षिकं या ठिकाणी दाखवली. आमचे बी न्यूजचे कॅमेरामन प्रशांत आयरेकर छायाचित्रण करतायत आणि कोणताही कॅमेरा समोर दिसला की सगळ्यांनाच जरा बरं वाटतं. त्याला हे कार्यकर्ते सुद्धा अपवाद नाही आहे. म्हणजे आपणही कुठेही गेलो की आजकाल डोळ्यानं बघण्याऐवजी कॅमेऱ्यातूनच जास्त बघत असतो आणि सेल्फीचा तर काय आता म्हणजे ते एक व्यसनच जडलेलं आहे. जाईल तिथं जळी स्थळी काष्ठी पाषाणी सेल्फी हवा असं म्हणणारा एक वर्ग, एक तरुणाई आहे. त्यामुळे कॅमेऱ्याचं अप्रूप आणि कॅमेऱ्याचं आकर्षण सगळ्यांनाच आहे, यात काही शंका नाही. दुसरीकडे या संपूर्ण विसर्जन मिरवणूक मार्गावरती पोलिसांचा प्रचंड बंदोबस्त आहे. गर्दीवरती नियंत्रण ठेवणं, दोन मंडळांच्या मध्ये फार अंतर पडणार नाही याची काळजी घेणं, अतिउत्साही कार्यकर्त्यांना आवर घालणं, डॉल्बी लागणार नाही याची काळजी घेणं, थोड्या वेळानंतर लेझर लाईट दिसणार नाहीत याची काळजी घेणं, हुल्लडबाजांवरती नियंत्रण ठेवणं, अशी अनेक कामं पोलीस यंत्रणेला करावी लागत आहेत. आणि त्यामुळंच काही दिवसांपूर्वी जेव्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित आमच्या संवाद प्रतिवाद कार्यक्रमात आले होते, त्यावेळी ते म्हटले होते की सगळ्यांसाठी हा गणेशोत्सव हा आनंदाचा, मांगल्याचा असतो, पण पोलीस दलासाठी हा कसोटीचा काळ असतो आणि ते एक प्रकारे खरं आहे. पण मला असं वाटतं की कोल्हापूर हे सुज्ञ लोकांचं शहर आहे, त्यामुळे विसर्जन मिरवणुकीमध्ये कोणताही फारसा काही वाद न होता ही मिरवणूक निर्विघ्नपणे पार पडेल. आता आपण बघतोय काही ठिकाणी काही प्रश्न निर्माण होतात आणि विशेषतः मॉब सायकॉलॉजी ही थोडीशी वेगळी असते, त्यामुळे मॉबला समजावून सांगताना काही वेळा पोलिसांना बळाचा वापर करावा लागतो, काही वेळा समजावून सांगावं लागतं. विशेषतः गणपती पुढं घेण्यावरून बऱ्याचदा विसर्जन मिरवणुकीमध्ये वादाचे प्रसंग उद्भवतात, तर काही वेळा काही मंडळांना विशिष्ट वेळेतच महाद्वार रोडला यायचं असतं आणि महाद्वार रोडवर आल्यानंतर दीर्घकाळ रेंगाळायचं असतं, त्यावरून सुद्धा काही वेळा वाद उद्भवू शकतात. पण पोलीस प्रशासनाला सहकार्य करून ही मिरवणूक शांततेनं मांगल्यानं पूर्ण होण्यासाठी सर्वांनीच प्रयत्न केले पाहिजेत. कोल्हापूर शहरातील काही मंडळ अशी आहेत की त्यांचा गणेश विसर्जन मिरवणुकीतील वावर हा नेहमीच चर्चेचा मुद्दा असतो किंवा या मंडळांबद्दल प्रचंड आकर्षण असतं. या मंडळांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं मिरवणुकीमध्ये सहभागी होतात. त्यापैकीच एक म्हणजे वेताळमाळ तालीम मंडळ. काही वर्षापूर्वी या वेताळमाळ तालमीनं तयार केलेलं एक गाणं हे प्रचंड गाजलं होतं आणि मग त्यानंतर तालमीचं स्वतःचं गाणं तयार करायचं अशी एक नवीन क्रेज कोल्हापूरमध्ये सुरू झाली. पण त्याची सुरुवात ही वेताळमाळनं केली. त्यांचं जे वेताळ वेताळ नावाचं जे गाणं होतं ते त्यावेळी प्रचंड गाजलं होतं आणि मग त्यानंतर आता अनेक मंडळांनी अशा पद्धतीची गाणी बनवायला सुरुवात केली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा असलेला हा देखावा या ठिकाणी झुंजार क्लबनं मिरवणुकीमध्ये आणलेला आहे. प्रतिपच्चंद्र लेखे व वर्धिष्णुर विश्ववंदिता शाह सुनोहो शिवसैशा मुद्रा भद्राय राजते, ही छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा आजच्या एकविसाव्या काळातही लागू होते. आणि महाराजांची दूरदृष्टी काय होती, जनतेबद्दलची कणव किंवा जनतेबद्दलची अपार माया काय होती आणि खऱ्या अर्थानं जाणता राजा कसा होता हे या राजमुद्रेच्या शब्दांकनावरून सुद्धा लक्षात येतं.
वेताळमाळ तालमीनं जो देखाव आणलेला आहे त्यामध्ये बहुतेक त्यांनी एक वेताळाचंच रूप इथं आणलेलं आहे. आपल्या नावाला साजेसा असा देखावा इथं सादर करण्याचा प्रयत्न आहे. गणेशोत्सवाच्या निमित्तानं इतक्या वेगवेगळ्या कल्पनांना धुमारे फुटतात, इतक्या वेगवेगळ्या संकल्पना साकारल्या जातात. देखाव्यामध्ये सुद्धा कोण शापित गुहा करतं, कुणी एखादा अपघात करतं, कुणी वेगवेगळ्या पद्धतीची उत्तम मंदिरं करतात, कुणी सजीव देखावे करतात. कोल्हापूरचं एक वैशिष्ट्य आहे सजीव देखावे, आणि या सजीव देखाव्यातून अनेक सामाजिक विषयांबद्दल प्रबोधन केलं जातं, ऐतिहासिक प्रसंग लोकांच्या समोर सादर केले जातात. त्यामुळे सजीव देखाव्यांची एक वेगळी परंपरा कोल्हापूरला आहे. मगाशी म्हटलं त्यानुसार कोल्हापूरच्या गणेश विसर्जन मिरवणुकीमधली काही मंडळं ही प्रचंड गर्दी खेचतात किंवा ती मंडळं मिरवणुकीत कधी महाद्वार रोडला येत आहेत याबद्दल चर्चा होत असते. त्यामध्ये जसं म्हटलं की वेताळमाळ तालीम आहे, पी टी एम आहे, लेटेस्ट तरुण मंडळाची मिरवणूक दरवर्षी बघण्यासारखी वेगळी असते. हिंदवी स्पोर्ट्स क्लब कधी येईल याबद्दल चर्चा असते. उत्तरेश्वरमधील वाघाची तालीम या मंडळाची मिरवणूक कधी येते याकडे अनेकांचं लक्ष असतं. खंडोबा तालमीच्या मिरवणुकीकडं पण अनेकांचा उत्साह असतो किंवा अनेकांचं कुतूहल असतं. त्याचबरोबर मित्रप्रेम तरुण मंडळ यांची स्वतःची एक वेगळी खासियत, वेगळी ओळख आहे. त्यांचे सजीव देखावे हे नेहमीच कोल्हापुरात चर्चेचा विषय असतात. अशी काही मोजकी मंडळ आहेत. संभाजीनगर तरुण मंडळ आहे, त्यांच्याही मिरवणुकीकडं सगळ्यांचं लक्ष असतं. प्रत्येक मंडळाचं, प्रत्येक तालमीचं स्वतःचं असं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. जुना बुधवार पेठ आहे, त्याचबरोबर शिवाजी चौकातील एकवीस फुटी गणेशाची मिरवणूक ही स्वतंत्ररित्या निघते. ते या आजच्या अनंत चतुर्दशीच्या मिरवणुकीमध्ये सहभागी होत नाहीत, कारण तिथेही त्यांचा भव्य एकवीस फुटी गणपती आणि त्याच्याबरोबर असलेला कार्यकर्त्यांचं प्रचंड मोठी फौज ही या मिरवणुकीमध्ये आणण्यापेक्षा ते नंतर अनंत चतुर्दशीनंतर एकवीस फुटी महागणपतीची स्वतंत्र मिरवणूक काढतात. पण एकूणच कोल्हापूरच्या गणेशोत्सवामध्ये काही मंडळं कोणता आविष्कार सादर करणार, त्यांच्या गणपतीबरोबर किती कार्यकर्ते असणार आणि मग ते कसे नाचणार, कुणाचा डॉल्बी मोठा, कुणाचं लाइटिंग भारी, याच्यावरती कोल्हापुरातल्या कार्यकर्त्यांमध्ये चर्चा असते आणि मग त्याच्यातून काटाकीर, नाद, बाद असे सगळे शब्द तयार होतात. ड्रोनच्या सहाय्यानं घेतलेली ही दृश्य आपण बघत आहात, ज्याला आपण विहंगम म्हणू अशा पद्धतीचं. बागल चौकापासून आता गणपती मिरवणूक मार्गामध्ये मार्गावरती सहभागी होण्यासाठी थांबलेले आहेत. आत्तापर्यंत इराणी खणीमध्ये सकाळी आठ वाजल्यापासून आत्ता सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत जवळपास नऊशेपेक्षा अधिक गणेश मूर्तींचं विसर्जन झालेलं आहे. त्यामध्ये सगळ्याच मूर्ती या मिरवणुकीतून आलेल्या नाही आहेत. अनेक मंडळं या मुख्य मिरवणुकीमध्ये सहभागी न होता त्यांच्या त्यांच्या भागामध्ये एखादी मिरवणूक काढतात. त्या मिरवणुकीमध्ये त्या त्या भागातील सर्व आबालवृद्ध सहभागी होतात, मिरवणुकीचा आनंद घेतात आणि गणपती विसर्जनासाठी थेट खणीवरती आणतात. अशी अशा मंडळांची संख्यासुद्धा वाढू लागली आहे की जे आता आम्हाला मिरवणुकीत जायचं नाही आहे, मिरवणुकीमध्ये तासनतास थांबायचं नाही आहे, अशा भूमिकेमध्ये आलेले आहेत. त्यामुळंच यापूर्वीसुद्धा याच्यावरती चर्चा झालेली आहे की आता कोल्हापूरमध्ये एकच जो विसर्जन मार्ग आहे त्याला पर्यायी मार्ग तयार झाले पाहिजेत, कारण मंडळांची संख्या वाढती आहे. महाद्वार रोडची रुंदी मात्र आहे तेवढीच आहे, रस्ता रुंदीकरण होत नाही आहे. आणि अशा वेळेला जेव्हा गर्दी वाढते, जेव्हा मोठ्या आकाराची मोठ्या क्षमतेची ध्वनियंत्रणा वाजू लागते, तेव्हा तिथल्या ज्या सगळ्या जुन्या इमारती आहेत, काही धोकादायक इमारती आहेत, या इमारतींना सुद्धा हादरे बसू लागतात. आणि त्यामुळंच आता पारंपरिक आपला जो गणेश विसर्जनाचा मार्ग आहे त्या मार्गाला पर्यायी मार्ग तयार करण्याची काळाची गरज आहे आणि येत्या काही काळामध्ये हा पर्यायी मार्ग तयार होईल असं मला तरी वाटतं. ड्रोनच्या माध्यमातून आपण कोल्हापूर शहरातील मिरवणुकीचा हा मार्ग बघताय.
पापाची तिकटी ते गंगावेश या मार्गावरील
हा टॉवेल बघितला की मला एक आकडा आठवतो, तो म्हणजे दहा लाख सत्तावन्न हजार. दहा लाख सत्तावन्न हजार शिपमेंट्स गेल्या वर्षी फक्त टॉवेल्सच्या भारतातून गेल्यात. असे अनेक प्रोडक्ट्स आहेत की जे भारतातून एक्सपोर्ट होऊ शकतात, पण अनफॉर्च्युनेटली आपण लोक आहे ना फक्त ॲग्रिकल्चर, कांदा, बटाटा ह्याचाच विचार करतो. मित्रांनो, तुम्ही जर स्वतः शेतकरी नसाल किंवा आडतदार नसाल तर असे अनेक प्रोडक्ट्स आहेत की जे भारतातून एक्सपोर्ट होऊ शकतात. विचार करा ना, साधा टॉवेल, साध्या टॉवेलचे दहा लाख शिपमेंट जर जात असतील तर इतर प्रोडक्टचे किती शिपमेंट जाऊ शकतात. तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल की कुठले प्रोडक्ट्स एक्सपोर्ट होऊ शकतात, कुठले प्रोडक्ट्स जे एक्सपोर्ट होतात, कुठल्या प्रोडक्टला मागणी आहे, हे सगळं समजून घेण्यासाठी मी एक चार तासाचं मास्टर क्लास ऑर्गनाईज केलं आहे. या मास्टर क्लासमध्ये या, मी तुम्हाला दाखवेन की तुम्ही तुमचा एक्सपोर्ट इम्पोर्टचा बिझनेस कसा चालू करू शकता प्रॉपर सिस्टम्सनी, प्रॉपर प्रोसेसेसनी. मी वाट बघतोय चार तासाच्या मास्टर क्लासमध्ये. जय महाराष्ट्र.
वैसे शर्मा, don't worry, ऐसे मौके पे तो गोल्ड ही लेंगे.
अब चैन से सोना with I C I C I Prudential Gold E T F. Log into your Demat account, search for Gold I E T F, place your purchase order and you're done. जब गोल्ड ई टी एफ की बात चलेगी, I C I C I पे ही आके रुकेगी. म्यूचुअल फंड निवेश बाजार जोखिमों के अधीन है. योजना से जुड़े सभी दस्तावेज ध्यानपूर्वक पढ़ें.
लागली, त्यामध्ये या शाहू खासबाग मैदानातील व्यासपीठाचंही बरंच नुकसान झालेलं आहे. कोल्हापूरकरांच्या अतिशय जिव्हाळ्याचं असं हे खासबाग मैदान आणि केशवराव भोसले नाट्यगृह या परिसरामध्ये शेजारी देवल क्लब जवळ आत्ता जी आपण गणेश मंडळांची जी काही रांग लागली आहे ती रांग आपल्याला बघा-, बघायला मिळते आहे. ही सगळी ड्रोनच्या माध्यमातून घेतलेली व्हिज्युअल्स आपण बघत आहात. पुन्हा एकदा ही खासबाग परिसरातली दृश्य आहेत. ओळीनं सगळे गणपती लागलेले आहेत. मिरजकर तिकटीच्या दिशेनं हे सगळे गणपती निघालेले आहेत. पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत थेट इराणी खणीजवळ. इराणी खणीमध्ये एका भव्य अशा गणेश मूर्तीचं विसर्जन सुरू झालेलं आहे. गणेशावरती नागदेवतेनं जणू छत्र धरलेलं आहे. पाच फण्यांच्या नागाचं हे छत्र क्रेनच्या सहाय्यानं ही गणेश मूर्ती अलगद पाण्यामध्ये उतरवण्यात आली आहे. जी गणेश मूर्ती बनवण्यात